पुण्यातील संघांकडून भरघोस प्रतिसाद लाभलेल्या गुरु तेग बहादूर फुटबॉल स्पर्धेला बावीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे आणि गुरु श्री तेग बहादूर यांच्या हौतात्म्यास तीनशे अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून संयोजक गुरु तेग बहादूर फाउंडेशन यांच्या वतीनं बावीसाव्या गुरु तेग बहादूर गोल्ड कप फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा रेंजिल स्पोर्ट्स मैदान, खडकी येथे चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत रंगणार आहे. पत्रकार परिषदेत अधिक माहिती देताना गुरु तेग बहादूर फाउंडेशनचे अध्यक्ष एस एस अहलुवालिया म्हणाले की, ही स्पर्धा द्वितीय व तृतीय श्रेणी संघासोबत वरिष्ठ व सुपर लीग दर्जाच्या संघांनाही खुली असणार आहे. या स्पर्धेला शहरातील संघांकडून भरघोस प्रतिसाद मिळत असल्यामुळे या स्पर्धेचा स्तर वर्षागणिक वाढत चालला आहे. त्यामुळे यावर्षीही शहरातील फुटबॉलपटूंना आपली गुणवत्ता सिद्ध करण्याची संधी या स्पर्धेच्या माध्यमातून मिळणार आहे. स्पर्धेतील विजेत्या व उपविजेत्या संघाला आकर्षक रोख पारितोषिकांबरोबर फुटबॉल बॅग, पदके देण्यात येणार असून सर्व सहभागी संघांच्या खेळाडूंना सहभाग प्रमाणपत्रे देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
He is there, Mister He is Vice President, Pune District Football Association. And they have given us permission and we are organizing. Along with them also, me, all the teams and everything. We will set out, start out now. Many teams have come also, but we are taking not more than forty-five teams, about like that only. Two, three teams more that may be there. There is already rush also. Some uh, names have come to you, Mister Barala, Mister Varun also, and other names also. आपके पास ही नाम रहेगा ना?